Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
संपर्क दोन्ही पक्षाकडून झाले आहेत, दोन्ही आघाडीकडून झाले आहेत. परंतु माझं सर्व सरळ आणि साधं सोपं म्हणणं आहे, जर एकशे पंच्याण्णव जुन्नर विधानसभा किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमी या ठिकाणी जर जर या महाराष्ट्राच्या पटलावर तर तुम्ही संवेदनशील समजत असाल आणि महाराष्ट्र राज्याच्या प्रत्येक असलेल्या मंत्रिमंडळाचा छत्रपती शिवरायांचा आशीर्वाद तुम्ही जर घेत असाल तर या वेळेला पंच्याहत्तर ऐंशी वर्षानंतर आता आम्ही शांत बसणार नाही. किल्ले शिवनेरी शिवजन्मभूमीला कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ पहिली आणि मग बाकीच्या मंत्र्यांची शपथ, हा माझा शब्द आपल्या सर्वांना आहे.
विजयाचं श्रेय कोणाला? विजयाचं श्रेय
सर्वसामान्य जनता, मायबाप, ज्यांनी मला खरं तर या सगळ्या संघर्षात साथ दिली. सगळे मोठमोठे लोक एका साईडला गेली, सगळे नेते मंडळी एका साईडला गेली, परंतु माझी जनता बरोबर माझ्याबरोबर थांबली.
जरा बाळासाहेब दांगट आणि सूरज वाजगे यांचं या निवडणुकीमध्ये एक मोठं योगदान राहील.
मी चाललो. निश्चित टर्निंग पॉईंट आलेला आहे. बाळासाहेब दांगटांनी पक्षाने केलेली कारवाई सुद्धा त्यांनी त्याचा विचार केला नाही. ते म्हटले जुन्नर तालुका सुरक्षित माणसाच्या हातात पाहिजे, जो माणूस सर्वसामान्याचा आदरवड आहे त्या माणसाच्या हातात जुन्नर पाहिजे, म्हणून त्यांनी सरळपणे निर्णय घेतला. सूरज भाऊसाहेब शेवटच्या क्षणापर्यंत म्हणत होते की शरद सोनवणे योग्य उमेदवार आहे, दुसरा कुठलाही उमेदवार टिकणार नाही आणि त्यांना उमेदवारी द्या, पण ऐकलं नाही. त्यांच्या मनात खंत राहिली. शेवटी त्यांनी ती खंत व्यक्त केली आणि तिथून जे बाहेर पडले ते आज विजयाच्या मिरवणुकीमध्ये ते उभे आहेत. याचाच अर्थ असा आहे की निर्णय वरचे लोक चुकवतात, खालच्या लोकांचा ऐकत नाही. हा खालच्या लोकांचा विजय आहे आणि मी त्यांच्या चरणावर वारंवार नतमस्तक आहे.
पण दादा, जो निर्णय झाला तो योग्य झाला असं वाटत नाही का?
बघा, हा जर शरद सोनवणे अपयश झाला असता मग काय केलं असतं सर्वांनी? ह्या जडतडच्या गोष्टी आहेत, पण हा अन्याय सहन करायचा, सगळ्या वाईट गोष्टीला तोंड द्यायचं. बरं कसं असतं, हल्ली चांगल्याचा बोलबाला कमी, वाईटाचा बोलबाला जास्त आहे. वाईटामध्ये जर आम्ही वाहून गेलो असतो तर आमच्या आयुष्याच्या चिंदड्या चिंदड झाल्या असत्या, आमच्या इज्जतीच्या चिंदड चिंदड झाल्या असत्या. ह्या मतदारसंघाचा बॅकफुट मतदारसंघ गेला असता. त्यामुळे या चढतड होण्यापेक्षा आज जनतेने जो विश्वास दाखवला तो कमालीचा विश्वास आहे. माझा आयुष्यभर मी त्यांच्यासमोर नतमस्तक आहे. मागच्या वेळेला जो पराभव केला कुठील रीतीने, त्या पराभवाला उत्तर मला या जनतेने दिलं. मी धन्यवाद व्यक्त करतो त्यांना.
कशा पद्धतीने आभार मानता जनतेचे तुम्ही?
दादा, खऱ्या अर्थानं आज व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर आपल्या मतात फरक पडेल असं होतं, परंतु महिलांनी मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला दिलेला आहे.
प्रत्येक महिलेच्या घरामध्ये दोन घासाचा तुकडा खाला मी आयुष्यभर. प्रत्येकाला चांगल्या नजरेने पाहिले आयुष्यभर, कुणाची वाईट नजर केली नाही. वाईट नजर त्यांची होती ज्यांनी आयुष्यभर वाईट विचार केला. आमच्या ते रक्तात नाही, छत्रपतीचा डीएनए आमच्या रक्तात आहे. आम्ही ते काम करतो, आम्ही सर्वांना समोर ठेवून करतो, सर्वसामान्य हिताचं आम्ही काम करतो आणि सर्वसामान्याचे हित हे स्वराज्याचं सूत्र आहे असं माझं मत आहे.